मंडळी, जय जवान जय किसान. आजच्या या सोन्या 50 50 केसरी दहिवडीच्या मैदानामध्ये आणि बिदालकरांच्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी. आपण रोज बैलांच्या मालकांच्या मुलाखती घेत असतो, परंतु वय झालंय बघू शकताय तुम्ही. बाळू डायव्हर शहापूर आज या मैदानात एक नंबरचे मानकरी झाल्यात आणि परवा दिवशी हिंद केसरी मैदानामध्ये स्वामी आणि साईची गाडी त्यांना ओपनच्या मैदानामध्ये फायनल साठी पात्र केली होती. असं बाळू डायव्हर आहेत आपल्या बरोबर. नमस्कार.
नमस्कार.
काय किती वर्ष झालं गाडी हाणताय किंवा काय?
आता गाडी आणतो त्याला लय वर्ष झाली, आता ते काय सांगता येणार नाही मला.
हा
पण माझ्या जुन्या काळातली वारणा हॉटेलवाल्याचा तो भाज्या, वारणा हॉटेल परत तो गोलवाडे सुंदर, पुन्हा तानाजी आप्पाची बैल, ही अशी सगळ्या बैल जुन्यातली बैल लय आणली.
हा हा हा.
आता मग आपलं म्हणजे आता झालंय 50च्या पुढे वय झालं या.
50च्या पुढे मग तुमच्या इतक्या वयाचा आता ड्रायव्हर नसेल, सगळ्यात जास्त वयाचा तुम्ही ड्रायव्हर.
हो. नाही हो, नाहीच कोणाचा. हो, मीच आहे, मीच आहे.
आज कशी पळाली गाडी सर?
गाडी चांगली आणली, गाडी बी पळाली चांगली. डाव्या खांद्यानं शिमी बाहेर कडन काढला.
हा.
फायनल 4 नंबर तासामधनं आली गाडी, चांगली पळाली. तेवढ्या फक्त म्हणजे पावसामुळे चिखलामुळे गाडीला गॅस लागला नाही एवढा तरी.
परवा पेडगावच्या बी मैदानात आदत वासरू होतं तुमच्या बरोबर, स्वामी बरोबर.
हो हो, होत की.
पण ती गाडी तुम्ही फायनल साठी ठेवली. एक निंबाळकर सरांसाठी एक गाडी नाही राहिली पण दुसरी गाडी ठेवली
हो, सरांच्यासाठी तेवढं माळशिरसला राहिली गाडी ती सरांची, तेवढी एक इच्छा पूर्ण झाली तिथे बी. म्हणजे लगातार आपण 3-4 वर्ष झाले एक नंबर, म्हणजे तिथं गुलाबा बादशाह आहेत.
आहे बोलायला. आतापर्यंत हिंद केसरी बैल किती तुम्ही केली असेल?
हो हो, पहिल्या काय त्याला माप नाही त्याला, नाही नाही नाही.
नाही.
अण्णा काळाला परदान दिलेला पासून त्यापासून बैल पळते ती बीजेपी म्हणजे बॅटरी, पतंग, वारणा हॉटेलवाल्याचा भाज्या, चिम्या, रसवालीची बैल, गौंडवाडीची पिस्तूल पहिल्यांदा महाराष्ट्रात मी घेतला बैल ह्यो 3.5 लाख रुपयाला.
हा. हा. शंभूची बी तुम्हीच गाडी आमच्या शेजारी.
हा, राजवाडी शंभू ही सगळ्या गाड्या माझ्याकडे होत्या.
एखादा तुम्ही हाणलेला सगळ्या स्पीडचा बैल कुठला?
आता तसा भाज्याच हा या गावगाडा.
हा, येळगावकरांचा.
आणि त्याच्या मागे कॅप्टन बाकीची बैल बी होती की, पण बैल
आणि परत पाठवा.
तानाया सोन्या बैल होऊन गेली चांगली चांगली.
स्वामी आता बघा थोडासा रिवर्स आला होता म्हणत होते, पण एकदम बैलानं परत.
नाही, आपण आता त्याला म्हणजे कसं कष्टा घेतली आज अमरापूर फाटीला नेऊन फेरत देऊन बैलाला स्वतः आपण गाडीत बसून गाडी पळवूनच.
आजचा काय आनंद आहे तुमच्यासाठी?
काय आता म्हातार पण एक नंबर करायचं म्हणजे कोण गावतंय का पोरं ढोरं सगळे आता या युगात.
मित्रांनो बघा काय वाक्य काढलं, म्हातारपणी एक नंबर. आज वय 50 आहे. माझ्यामध्ये सगळ्यात जास्त वयाचा ड्रायव्हर असेल बाळू डायव्हर शहापूर. आणि रोज आपण मालकांच्या मुलाखती घेत असतो, परंतु एक नंबर केला आणि आज या सोन्या 50 50 केसरी रितसर मैदानात पळून मैदान कसं झालं?
मैदान एक नंबर झालं, मैदानात काय विषय नाही.
नक्कीच धन्यवाद.
धन्यवाद.
इकडे काय आहे?
या इकडे.
हो थांबा की, चालू चालू मध्येच बाळू ड्रायव्हरची घेतली आता.
घेतली का?
चला मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्रातील एक संयमी व्यक्तिमत्व आणि स्वामी बैलाचे मालक आहेत आपले तरेगावकर. तुम्ही म्हणू नका की आता मालक पुढे पळत चाललेत, पण बैल सोडाही त्यांना काळजी आहे. परत कमेंट करताल की बैल मालक पुढे चाललेत. काय आजचा आनंद काय आहे? आज एक नंबरचा मानकरी आपण झालो आहोत.
आनंद तर भरपूर आहे. फक्त सरांच्या साईपासून आम्हाला पण साथ भेटली. साई पण आज राहिला.
हा
त्या दिवशी बैल पोहायला गाडी चांगली पाहिलं, पण कडन आल्यामुळे फायनलला जरा 19-20 झालं.
हा
पण आज निशानं साथ दिली, कडनं सेमी निघाला आणि फायनलला तासमध्ये आल्या आम्ही पहिलाच बोललो होतो की आज बैल काय ते करून दाखवल आणि बैलावर आम्हाला पूर्ण विश्वास होता.
हा
आज फक्त फाटी ओलसर होती, त्याच्यामुळे गटाला जरा स्पीड कमी लागले, कारण पहिल्यांदाच आम्ही पावसामध्ये बैल पळवतो या सीझनला.
हा हा
आता 10 दिवसानंतर आम्ही काढला होता. आता गटाला स्पीड मिडियम लागला, पण सेमीला स्पीड चांगलं लागलं, गाड्या पण चांगल्या होत्या आणि फायनलला काही विषय नाही.
माळशिरसच्या मैदानातला ह्यापेक्षा मोठा आनंद असेल.
हो, माळशिरसचा ते शब्दात नाही सांगू शकत.
हा.
शेवटी कसं आहे, हिंदकेसरी मैदान असते, त्याच्यामध्ये आपला बैल राहणं म्हणजे भरपूर म्हणजे आनंद आहे. आणि पहिलंच आमचा हा बैल आहे आमच्या दावणीचा. त्याच्या पाठीमागे आमच्याकडे बैल नव्हता, चुलत्यांचा होता. पण आता स्वामी आल्यापासून आमचं कसं झालंय, जायला तर आम्हाला चांगल्या मैदानामध्ये यश भेटतं आणि तुमच्यासारख्या माणसांची आम्हाला साथ वेळोवेळी भेटल्या.
नाही नाही, तुमचं मन चांगलं आहे, विचार चांगला आहे म्हणून तुमचा बरं फायनल.
आणि आपण बैल शक्यतो कुणाला नाही म्हणत नाही, तुम्हाला पण माहित आहे. कारण स्वामीचं एक वैशिष्ट्य आहे, त्याच्याबरोबर जो पळतोय त्याला चांगला प्लॅटफॉर्म मिळतोय. आणि आम्ही पण आमच्या छोटा स्वामी आहे त्यासाठी आम्ही पैरं पण शोधतोय आणि बैल पण सगळ्यांनी देत आलोय. तर आमच्या पण डोक्यामध्ये कसं आहे, जे चांगली पाळणार आहे त्यांनी फोन करावा आम्हाला, आम्ही 100% त्यांना बैल देतच आलोय. आणि तुमच्या माध्यमातून पण ते सांगतोय, ज्याला माहित आहे बाबा त्याचा कडेनं पळतोय त्याने आम्हाला फोन करावा. आमची बाजू आम्हाला माहित आहे, त्या बैलवाल्यांनी फक्त त्यांची बाजू सांभाळावी. कारण एक 7-8 मैदान स्वामी कडनं आल्यामुळं दुसऱ्यांच्या बैलावर मार खाल्लेला आहे, नाहीतर अडचण आम्हाला कुठं आलेली नाही आता.
ताईंचा फोन आला असेल की सगळ्यात ज्याचा जीव आहे स्वामीवरती तुमची बहीण.
हो हो, तिच्या नावानं गाडी पळते, सोनल एंटरप्राइज चरेगाव. तिचा सेमी पास झाल्यानंतर फोन आला होता की 4 नंबर तास आहे आणि 1 नंबरची वाट आपण बघतोय आणि 1 नंबर आपली गाडी 100% करणार, आधीच सांगितलं.
हा. मग आधीच सांगितलं, लय भक्ती.
हो बघती, तिचा बैलावर जीव आहे. आता कसं आहे, कोण मानतं कोण नाही, पण आम्ही दत्ताला पण मानतो, स्वामी समर्थांना पण मानतो. आणि त्याचं नाव असं आहे की त्या नावातच सगळं येतं, त्याच्यामुळे आम्हाला त्यानं कधी नाराज केलेला नाही आणि इथून पुढे पण तो नाराज करणार नाही.
नक्कीच. आणि मोठ्या मैदानात गुलाल देते.
हो, गुलाल देतो, 100% देतो, काय अडचण त्याची कधी झालेली नाही.
नक्कीच धन्यवाद. आणि असाच स्वामी कंटिन्यू फायनल मध्ये राहत जावं आणि तुमचं नाव मोठं करत जावं.
धन्यवाद, तुमचा पण असा सगळ्यांचा साथ राहावा आम्हाला. Okay, thank you.
धन्यवाद. हा.
मित्रांनो बघा, खऱ्या अर्थानं गुलालातली लोक आहेत, परंतु ज्यांच्या बैलांना गुलाल मिळवून देण्याचं काम सगळी मंडळी आज झेंडा पंच असतील, सुट्टी मेकर असतील, सगळी मंडळी या ठिकाणी बसल्या, ड्रायव्हर असतील. आणि मैदान झाल्यानंतर आनंद. आज ट्रॉफी मिळाली का? हा बघा, वेगळाच आनंद आहे. पैशापेक्षा ट्रॉफीला महत्व आहे आणि आज ट्रॉफी मिळालेली आहे. <laughs> बापू म्हणतात पाकिट पण मिळालंय. बघा, खरं बोललं पाहिजे. बोला बापू, काय बोलताय दोन शब्द? सत्याला नाही असतोय. मैदान कसं झालं आज?
एक नंबर.
सोन्याच्या नावाला साजर असं झालं. जयेश पाटील पण पाकिट देणार आहेत असं म्हणतात. पार्टी देणार आहेत म्हणतात, पार्टी. जयेश पाटील पार्टी देणार आहेत असं म्हणलेत. चूक दुरुस्त करून घ्या. मंडळी, त्याचबरोबर आणखीन एक गाडी आज गुलालात राहिलेली आहे. बिनजोडचा बादशाह पुष्पा आपल्या बरोबर अध्यक्ष आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय आजचा आनंद, बरेच दिवसाची प्रतीक्षा.
बरेच दिवसांची प्रतीक्षा. बैल थोडासा आल्यानंतर आजारी पडला होता.
हा
आजारी पडल्यानंतर बैल कव्हर व्हायला महिना गेला.
हा.
महिन्यानंतर बैल रुटीनला लागला. आज बैलानं सार्थक करून दाखवलं.
आता पुष्पाचं नाव आम्ही तर ऐकू नये, पण लोकांना काय सांगताल की काय पुष्पा आहे, किती बिनजोड झाल्यात, मैदान किती
मुंबईत गेल्यापासून त्याने बोटा मोजणे इतके शर्यत हरले असेल, नाही तर प्रत्येक शर्यत जिंकलेली.
जिंकलेली आहे. आता काय बैलाला जाती वगैरे काय आहे बैल?
बैल आता चौसा आहे दाताला.
चौसा आहे. आणि आपल्याकडे कुठल्या कुठल्या मैदानात राहिलाय फायनलला?
गेल्या सीझनला आपल्याकडे 3-4 मैदानात फायनलला राहिलेला.
हा
आपला पीरसाहेब यात्रेनिमित्त असतं तिथं राहिलेला पळशी स्टेशन इथं.
हा
दुसरं मैदान आहे तुमचं गौतमबाई यांनी घेतलेलं गोजेबावी.
हा, तिथे राहिला.
परत कोरेगावला राहिलेला. अजून दोन ठिकाणी राहिला होता.
बिनजोड किती झाले असते साधारण?
साधारण या सीझनला बैलाच्या बिनजोड कमीत कमी 150 तरी झाले असतील.
आता कोणाच्या नावानं गाडी पळते आपली?
नारायण राजाराम दामचे, कर्जत कोटिंबे.
हा, त्या नावात. मित्रांनो, पुष्पा बैल तुम्ही आता बघताय व्हिडिओच्या माध्यमातून, परंतु जबरदस्त असा त्या बैलाचा पळ आहे आणि अनेक बिनजोडचा मानकरी पुष्पा आहे. दादा, आजचा काय आनंद आहे? बैल आज फायनलला राहिला एवढ्या मोठ्या मैदानात.
खूप दिवसात फायनलला राहिलाय आज.
हा,
खूप आनंद आहे. आनंद काय आता सांगता येत नाही जसा.
बिनजोड भरपूर करतोय, परंतु फायनलला आज राहणं म्हणजे फार मोठं.
खूप कष्ट घेतले आम्ही.
हा.
खूप दिवसात आम्हाला गुलाल भेटलाय आज.
बघा, बरेच दिवसातून गुलालात राहिला, त्याचा आनंद आहे असा पुष्पा. बघू शकताय बैल तुम्ही, सोडा तुम्ही, सोडला तरी चालेल. बैल बघू शकताय तुम्ही, एकदम जबरदस्त असा आणि अनेक बिनजोडचा मानकरी असा पुष्पा आजच्या मैदानामध्ये फायनलला राहिलेला आहे.
माननीय श्री आमदार जयकुमार गोरे आयोजित करूया. सोन्या 50 50 केसरी बकासूर.